राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
एक दीप धम्म की ओर संकल्पना समोर ठेवत जगदीशभाई गायकवाड यांनी आपला वाढदिवस कर्जत येथील कोंडाणे बुद्ध लेणी येथे अनेक भीमसैनिकांच्या उपस्थितीत लेण्यांच्या संवर्धनाचा निश्चय करत हा वाढदिवस प्रेरणामय आगळावेगळा रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भंतेजींच्या आशीर्वादात व जनतेच्या शुभेच्छातून संपन्न झाला. सदर वाढदिवसाला महिला, मुले, ज्येष्ठ नागरिक, युवा पिढी यांनी उपस्थिती दर्शवली. कोंडाणे बुद्ध लेण्यांचे महत्त्व जाणून घेतले. जगदीशभाई गायकवाड यांना नागरिकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन पौष्टिक शाकाहारी जेवणाचा आनंद घेतला. भविष्यात अनेक बुद्ध लेण्यांना भेटी देऊन त्यांचे सं संवर्धन करण्याचा संकल्प जगदीशभाई यांनी वाढदिवशी बोलून दाखवला. वाढदिवसानिमित्त कोंडाणे बुद्ध लेणी पाहत त्यांचे महत्त्व जाणून घेतल्याचा आनंद, समाधान प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जाणवत होते. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कर्जत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगदीश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जगदीश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जगदीश भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक दीप
परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याच्या वतीने आपले सर सर्वांचं स्वागत करतो आणि उपस्थित सर्वांच्या वतीने भाईजी जगदीशजी गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण एक संकल्पनेतून, भाईंच्या संकल्पनेतून, एक दीप धम्म की ओर या संकल्पनेतून प्रत्येक रविवारी आपण लेणीवर जाऊन लेणी संवर्धनाचं काम करतो. या निमित्ताने भाईंचा वाढदिवस आज खऱ्या अर्थाने एक संकल्प नव्हे तर एक प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून, धम्माच्या प्रचार प्रसाराच्या माध्यमातून लेणीवरती वाढदिवस साजरा होतो. असा वाढदिवस कुणा साजरा होत नाहीये. या लेणीवर आल्यानंतर या लेणीची संपूर्ण माहिती बी एम एस आरचे, एम पी सी पी आरचे पदाधिकारी जोगदंड साहेब आणि राकेशजी गायकवाड साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी आपण स्तूपाचे पूजन केलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण भंतेजींना याचना करणार आहोत आणि ती सर्व पद्धती त्यांच्याकडून ग्रहण करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला माहिती देणार आहेत आणि त्यानंतर सर्व माहिती शुभेच्छा झाल्यानंतर आपण आशीर्वाद गाथा संपन्न होऊन आपला कार्यक्रम समाप्त होणार आहे.
धम्मातला आशीर्वाद घ्यायचा असेल तर आम्ही आमच्या धम्मगुरूंना त्यांच्याकडून आशीर्वाद घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आज आपल्याला माहितीच आहे की रात्रीपासून जी लोकांची वर्दळ सुरू होती, मी त्यांना सांगितलं, माझ्या घरातल्या लोकांनीसुद्धा मला अर्ध्या लोकांनी विरोध केला की कार्यक्रम तिथेच करायचा, म्हणजे कळंबोलीत किंवा कामोठ्यात करायचं, नेहमीप्रमाणेच करायचं. पण मी बोललो आता आपण एक दीप धम्म के और याच्या माध्यमातून धम्माकडे चाललेलो आहोत, तर आपण धम्माकडेच गेलो पाहिजे. आणि म्हणून आज बुद्ध लेणी या ठिकाणी येऊन आणि आदरणीय आज केवळ नुसतं वाढदिवस नाही, पण भंतेंनी आल्यानंतर इथं ज्यांनी आम्हाला <clears throat> आशीर्वाद दिलं, आशीर्वाद गाते नाही, त्यांनी आम्हाला धम्म समजावून सांगितलं. खरं म्हणजे आदरणीय भंतेजींना मी प्रणाम करतो. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी जो पण माणूस इथं आला त्याला एवढं शांत वाटलं की दोन मिनटं असा स्वतःच्या साठी की आपण खरंच पुनर्जीवन आपल्यामध्ये एक ऊर्जा भंतेजीने आपल्यामध्ये टाकलेली आहे आणि ती ऊर्जा आपल्याला आज भंतेजींच्या माध्यमातून मिळाली असती, ती क कळंबोलीत एखादा सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन मिळाली नसती. म्हणून आज आम्ही निर्णय केला, एक दीप धम्म की ओरच्या सगळ्या प्रतिनिधींनी आम्ही असा निर्णय केला की आपल्याला आपल्या धम्माकडे जाणं गरजेचं आहे. नाहीतर आता आपली लोकं देखील ख्रिश्चन धर्माकडे जाण्याच्या मार्गाकडे लागलेली आहेत. अनेक लोक जायला लागले आहेत, पुस्तकं वाचतात, फोटो लावायला लागलेली आहेत, ही पद्धत सुरू झालेली आहे. तर हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि बौद्ध किती, बौद्धांचे विचार किती पवित्र आहेत या आज या इथे लेणीवर आल्यानंतर, या सगळे भंतेजींना बघितल्यानंतर, हे भंतेजी कोण आहेत तर त्यांनी आपला सर्वस्व सोडलेला आहे, संसार त्यागून त्या बुद्धाच्या मार्गावर आलेले आहेत, म्हणजे हे त्यागी आहेत. आणि म्हणून भंतेजींचा त्याग कुठेतरी आज भंतेजींनी आम्हाला इथंशी एक अपील केलं की आपण जो बांधलेला एवढा वर्ष प्रयत्न करून जो जो विहार आहे त्या विहारासाठी सुद्धा आम्ही हे सर्व लोक इथं सर्व आमच्यात कडकी कोणालाच नाही, सगळे रोकडेवाले आहेत आणि रोकडे पण आमच्याकडे सगळेच आहेत. त्यामुळं आम्ही जेव्हा जिथे जातो एखाद्या कार्यक्रमात जरी आम्ही असलो तरी शेकडो रुपये जमतात. केवळ आम्ही भीमा कोरेगावच्या एक जानेवारीच्या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी सत्तर ऐंशी हजार रुपये एकाच एकाच मिटिंगमध्ये जमले. आणि असेच आम्ही एक दीप धम्म की और यांच्या माध्यमातून आम्ही तुमच्या विहाराला भेट देणार आहोत. तुमच्या विहाराला भेट देऊ, कमी पडतील ते पैसे आम्ही लावू.
साधू साधू साधू.
रायगड जिल्ह्यातल्या जेवढ्या बौद्ध लेण्या आहेत त्यांची संवर्धन करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. त्यामुळे हे आता पाचव्या पाचव्या आपले म्हणजे इथं एकदा येऊन गेलो, म्हणजे या पाच लेण्या आता आम्ही फिरलो आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे आणि महाराष्ट्राला माहिती आहे की जगदीश गायकवाड ज्या लेणीवर गेला तिला विद्रुपीकरण पुन्हा कुणाची करायची हिंमत नाही. आणि म्हणून ती सगळी मॅन पॉवर या बहिणी ज्या आहेत, हे माझे सगळे भाऊ आहेत, हे संवर्धन करण्यासाठी आता आम्ही पुढे आलेलो आहोत.